C Marathi, चर्चाही होणारच.
प्र- प्रभाग क्रमांक तेरा व प्रभाग क्रमांक पाच मधील हरी गोडसे व लक्ष्मण डाळे यांच्या घरासमोरील वाहतुकीस अडथळा करणारा सिमेंटचा विद्युत पोल एमएससीबीच्या सहकार्याने हटवण्याच्या कामाला सुरुवात झाली. त्या कामासाठी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत रिलायन्स डीपीवरील ठराविक भागातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला. सदर कामासाठी आमदार राहुल आवाडे यांचे सहकार्य लाभलंय. त्यांना मी माजी नगरसेवक अभिजित लुगडे यांच्या माध्यमातून सदर प्रभागात रस्त्यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या फंडातून निधी मंजूर करणार असून सदर रस्ता काम करत असताना महावितरणचा विद्युत डाम नागरिकांना व रस्ता कामाला अडथळा करत होता. परिणामी गेल्या अनेक वर्षापासून सदर विद्युत डाम काढण्याची मागणी माजी उपनगराध्यक्ष रणजित धनगर, माजी उपसभापती दीपक वाडकर व विद्यमान नगरसेवक अभिजित लुगडे, सामाजिक कार्यकर्ते योगेश खानावळे यांच्या माध्यमातून वारंवार विद्युत महावितरण कंपनीकडे करण्यात येत होते. याबाबतीत अभिजित लुगडे यांच्या माध्यमातून आमदार राहुल आवाडे यांनी विद्युत महावितरण कंपनीला फोन करून रस्ता व नागरिकांना अडथळा ठरणाऱ्या विद्युत खांब तात्काळ हटवण्यात यावा अशा सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. विनोद चिंगे, कुंभोज.